नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तर आता मी चाललो आहे गावी आणि तुम्हाला गणपतीला जे जे वस्तू घेतलेत, मोदक घेतलेत, फळं वगैरे घेतलेत ते तुम्हाला दाखवतो. आणि पुढील व्हिडिओ असेल आपला आजचा दिवस आहे मकर वगैरे बनवण्याचा, तो या व्हिडिओमार्फत दाखवेल गणपतीच्या पूर्वीची तयारी. तर मित्रांनो चला आता आपण जाऊया. घरी पोचलेलो आहे, तुम्ही पाहू शकता. आता बघा, ए शिकून आलेलं आहे आपल्याला मदत करायचा, मांडव कराय इथे बघू शकता. सोनदा वगैरे आहे, मदत करायला आलेले आहेत आपल्याला.
काय उठलं सुद्धा तू.
ना फायनल लाइटिंग आमचे झालेले आहे, तुम्ही पाहू शकता.
पेपर ठेवण्याचा ग्लासान ग्लासात बाहेर टाकली ती प्लास्टिकची ग्लास आहेत, ती प्लास्टिक ग्लासात पेपर टाकूया.
आपल्या गणपतीचे व्हिडिओ एडिटिंग किंवा शूटिंग वगैरे करण्याचे दीपेश शिगवण आहेत आपल्या इथे, पाहू शकता तुम्ही.
अरे डबल ग्लास लाव, काय टाकायची गरज नाही.
आता विजय भोसलेचं मकर चालू आहे आता.
डबल ग्लास लाव.
जा जा बघू कसे आहेत ते.
पाण्यात जर भिजले
मला मला विजय भोसले यांचं मकर झालेलं आहे. आता आपण चाललोय रितेश शिगवण यांचं मकर करण्यासाठी, थोडीशी हेल्प करूया कारण खूप सोबत सांग ना, विजय भोसले आहेत.
आणि सांग टायमिंग तेवढा सांगायचा. आता बारा सत्तेचाळीस झालेला आहे.
आपण तिथे जाऊन लोक उठते आहेत का जागी तिथे, नाही तर ती झोपली असली.
ते करणार, रात्रभर करणारच आहे करणार. अर्ध सोडला आणि त्याच्यात
हम्म?
लाईटिंग होते ते.
आता मी ब्रिज आमचा क्रॉस केला आहे. ती आयुष्य
पण
हे बंद झोपले.
रितेचं मकर आपण करायला आलो आहे आणि तिकडं वायरमॅन संदेश मांडवकरनी
दीपक दीपक
विजय भोसले लाईटीचं काम करतायत, पाहू शकता तुम्ही.
सागर त्याचे असेल.
ती नाही.
पडले की येतो नाही.
असं आम्हाला आपण एकच मारायचं.
कुठली दोन आहे, कुठली दोन आहे?
एकच ती दोन नाही शंभरची ती असते. हिरवा आहे. मग ते चॅनल
शकता ब्लॅक कलर वगैरे बनवतोय दीपेश शिगवण, आमचे कॅमेरामॅन दीपेश शिगवण हे कलर बनवताना. आणि इकडे विजय भोसले आहेत, इकडे आहेत नीतू मुलतानी माती लावला. दीपेश शिगवण आपला कॅमेरामॅन
ऑरेंज नाही.
चांगला कोणता चांगला पाहिजे कडक.
चिव करतो इकडे, लाईन वगैरे देतोय जेव, बघू शकता तुम्ही.
नाही, मी काय बोलतो माहिती आहे, गड्डी चॅनलच्या खाली आहे ना, एक एक टॅक्स मारला ना तिथूनच येतो द्यायचं, म्हणजे दोरीची गरज नाही. बाहेर बाहेर फेकत आहेत ना.
बस काय बघ.
तर मित्रांनो तयारी तर जोरदार चालू आहे. तर ह्या मकर याचा फायनल लुक तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. तर मित्रांनो कोण चॅनलवर नवीन असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला पाहायला मिळते.
ते बघून चांगले असतात, ते पाहिजे.
तू तिकडे लावू नको. विजय दे, विजय दे, फुलं दे. गम रागुडा येतो ना.
काय
दे. अरे फुलं लावू ना.
लावू लावू.
तिथं लावा, तिथे लावा तिथे.